आता कष्ट राहिला ज्याला त्याला फुकट पाहिजे गाम गाळावं लागेल त्यावेळेस साधना करावं लागेल म्हणून बाराकडे सर्वातच कपसणे क ख घ क म्हणजे कष्ट करा क म्हणजे काम करा क म्हणजे कर्तव्य करा हे सांगण्यासाठी कै आधी काम करा मग खा ख क ख पण खायचं त्याच्यातलंच खा कैतं का बघा ना आणखी एक पाऊल पुट सगळ्यातलं खा पण तीन गोष्टी तर खाऊ नका देवाचं खाऊ नका गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका ह्या तीन गोष्टी तरी सोडा बाकी हाना काय ती मग कष्ट करा क मग खा म्हणून ख पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका ग ग क ख आणि ज्याला गर्व झाला तेव्हा शंभर टक्के ग घासाराची निटरा घसरायचं नसेल जगात क्रांती करायची असेल ते कधीच कोणाचा चमच्या होऊ नका च हा चमच्याला इच्छित राहतो ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो हळूहळू करतो चमचे तोंडावर तो खाज त्यात वा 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 तुमच्यासारखं रत्न तालुक्यात नाही तोंडावर पुढे गेल्या भांगार ती त्याने तो वाटू केले गावचं म्हणजे ही चमचे सांभाळा रे तोंडाव एक यहाग येते आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही ते तरी छत्रपती नक्कीच होणार म्हणून छ च छ आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्याने कधीच कोणाव जळू नका ज ज छ माणसाने मळका असावं पण जळकं नसावं सध्या नवीन रोग आला जळकर रोग जे लक्षण सांगा पोटात दुखणे मळमळ होणे करमत नसणे डोकं जड येणे उदाशी भरणे सगळं हाय पण करमत नाही समजायचं जाळका रोग झाला व ह्याचा औषध कोणत्याच मेडिकल मध्ये नाही ह्याचा औषध फक्त दिहूला भेटते कधी गेलं तर घेऊन या तुकोबऱ्यांकडे औषध आहे दोन गोळ्यात एक संध्याकाळी एक सकाळी सकाळची गोळी सांगतो मोकळे मन आणि मन मोकळं ठेवा आणि संध्याकाळची एक गोळी तुका चित्त करा रे निर्मळ चित्त निर्मळ ठेवा मन मोकळ चित्त निर्मळ ठेवा जळाजळे व्हायचं कामच नाही ना आणि आपली माणसं मोठी करायचे का आपल्या गाय गायक वाद काही कीर्तन कराय संस्था टाकली दुकान टाकलं आपल्या परिसरातला माणूस जर तालुक्याच्या राजकारणात जिल्ह्याच्या राजकारणात शहराच्या राजकारणात चमकत असेल तर गावाने मिळून सहकार्य केलं पाहिजे सगळ्यांनी मिळून उभा उभार एकमेकाच्या तांगड्या ओढून का त्याच्या तांगड्याला धरून जागा जळू नका ज म्हणजे आयुष्यात कधी कुणा जळ आला नाही देऊस त्याची झाडा जडती होऊन देत नाही झ आयुष्यात टकाटक राहतं मुद्द्यावर ठाम राठ संकटेला डगमगवू नका ढ मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका ढ प्रत्यक्षात तरबेज वाहतो तरबेज व्हायला थकू नका थ यश मिळून पण जरा दमदारा दमदार सर दहाडस ठेवा दहाशे जरी झालं तरी नम्रता सोडू नका न त न एवढीच बाराकडे भरपूर झाली आता सगळे जे एकदा सांगितले लोड येत असतो हुशार डॉक्टर असतो ते गोळ्या सुद्धा मापात देत असतो लय गोळ्या एकदाच खाल्या मग चक्कर येत असते त्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या बरपर झाल्या आता फक्त पत्ते पाळा